पालक स्वच्छ धुवून काढा. धुवून काढल्यावर तिला कापून काढा आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाका. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर टाका आणि त्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्या. मिश्रण आता एका भांड्यामध्ये टाका आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून काढून टाका. आता त्याच्यामध्ये कणिक टाका, थोडीशी हळद, थोडंसं तिखट, थोडासा मसाला, थोडं मीठ, थोडंसं जिरं आणि ओवा हे सर्व टाकून मी एकत्र करा. छान मळा जेणेकरून पुरी छान फुलेल. आता याला पाच मिनिट रेस्ट होऊ द्या. बघा आता छान झालेलं आहे. चला आता तोपर्यंत आपण गॅसवर कढई ठेवूया. कढई गरम होतपर्यंत आपण दोन तीन पुऱ्या लाटून घेऊया. आता थोडं कढईमध्ये तेल टाका. तेल गरम होतपर्यंत पुऱ्या लाटून घेऊया. पुरी लाटून ठेवण्याचं एकच कारण आहे की तुम्हाला तळायला सोपी जाईल आणि तुम्हाला गडबड होणार नाही. त्यामुळे पुरी होऊ शकत असेल तर आधीच थोडं लाटून घ्या. बघा दोन तीन पुऱ्या लाटतपर्यंत तेल गरम झालेलं आहे. चला आता आपण पुऱ्या तळून घेऊया. बघा पुरी किती छान फुललेली आहे. चला आता सर्वच आपण पुऱ्या तळून घेऊया पटापट. तेल चांगलं गरम झालं की पुऱ्या छान फुलतात, त्यामुळे तेल छान गरम होऊ देत.
चला आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहे. आता तुम्ही आलूच्या चटणीशिवाय किंवा दहीसोबत पण खाऊ.